स्वतः जाऊन काय परिस्थिती निर्माण झालेली आहे हे पाहणी करण्यासाठी मी आलोय अत्यंत दुखी आहे मी कि त्या वाईट पद्धतीने ज्या पद्धतीने पूरित आलेलं आहे आणि इथल्या लोकांचं नुकसान झालेलं आहे <coughs> सरकारने तर पंचनामे करावेच लागतील त्याबद्दल काही दुमत नाहीये तुम्ही पैसे तर द्यावे लागतील त्याबद्दल सुद्धा दुमत नाहीये पण इन्शुरन्स जो काढलेला आहे ते तुम्ही केव्हा पैसे देणार मग अशी मी इथं आपलं उंचाडाला होतो आणि तिथं चव्हाण हा शेतकरी म्हटला की मला जर राजे चार दिवसात जर पैसे आले नाहीत तर मी आत्महत्या करणार आता हा प्राथमिक स्वरूपात सगळ्यांच्या वतीने धाडस करून त्यांनी मला बोलून दाखवलं तर मी त्याला धीर दिला की बाबा सरकारने नाही पैसे दिले तर मी त्याला पैसे देईन स्वराज्य माध्यमात पैसे लगेच फादुरा दे कर पोच करतील म्हटलं पण हे होऊ नये ह्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करू शकतो नदी खोलीकरण असेल किंबोन अनेक वेगळे वेगळे मार्ग असतील पण मी शेतकऱ्यांची अवस्था पाहून मला फार मनापासून वेदना झाल्या आणि कृषी मंत्री कृषी मंत्री इकडे याचे सोडून आमदार खासदार सोडून ते आलेलेच नाही आणि कृषी मंत्री इकडे याच सोडून बीडला सांस्कृतिक कार्यक्रमात काय बरोबर आहे काही शोपते काय महाराष्ट्राला शोपते काय कृषी मंत्र्यांना जरा या इकडं बघा परिस्थिती काय इथं आता मी कुठलं गाव मारले गाव त्या इतक्या गरीब पंधरा घर उद्ध्वस्त झाले घरच राहिले नाहीत हे ना दहा हजार रुपये तुम्ही मदत करायची आणि परत पुढच्या पूर येणार आणि परत दहा हजार रुपये द्यायची काय होणार आहे दहा हजार रुपये आमचं आम्हाला घरकुल मिळणार आहे का ह्याच्यावर माझी सगळी विनंती राहणार आहे इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना प्रशासनाला इथल्या लोकप्रतिनिधींना तुम्ही याच्यात लक्ष घाला मी माधवराव देवसकरांस सांगितलं स्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही जोरात आवाज उठवा शेवटी शेतकरी हा आपला केंद्र बिंदू आहे शेतकरी आहे म्हणून आपण जगू शकतो आणि म्हणून बाकी सगळ्या गोष्टी आपण थांबवू शकतो पण शेतकऱ्यांचं डोळ्यातलं अश्रू हे पाहून मला तर मी एकदम म्हणजे काय मला शब्द नाहीत कृषी मंत्र्यांवर मी